नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आता मी आपल्याला फणसाच्या बिया टाकून हा जवळाची भाजी करून दाखवणार आहे. ह्याला कोलिमसुद्धा म्हणतात. मस्तपैकी आपल्याला आता ह्या फणसाच्या बिया फोडून ते त्याचे साल काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो वगैरे तर वापरणारच आहे, पण कढीपत्ता, दोन मिरच्या, आलं, लसूण हे जरा मिक्सरमध्ये तुम्ही जर खलबत्त्यात चेचून घेतलात तरी चालेल. मी मिक्सरमधून थोडं थोडं दरदरीत असं वाटून घेते. आता आपल्याला फणसाच्या बिया प्रथम साफ करून घ्यायचे आहेत, म्हणजे सालं काढून घ्यायचे आहेत. आता ते कसे ते मी दाखवते. हे बघा, आपल्याला असं दगड, तुमच्याकडे जर पाट्याचा दगड असेल ना त्यांनी पण असं हे केलं तरी चालेल. मी आता हे तुम्हाला वरती करून दाखवते म्हणून छोटा दगड घेतला आहे, नाहीतर मी जो आपला पाटा वरवंटा असतो ना त्यानेच ते फोडते, त्याने पटकन फुटले जातात. हे आता मी तुम्हाला वरती दाखवते. हे बघा, हे असे ह्याने पण असे पटकन फुटले जातात. आणि अशा प्रकारे ह्याची सालं काढून सर्व आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त अशी अशा प्रकारे तुम्ही जे म नॉनव्हेज खाणारे असतात, मच्छी वगैरे खाणारे असतात, पावसा पाण्यामध्ये समजा तुम्हाला मच्छी नाही मिळाली तर अशा प्रकारे सुकी मच्छी आणि बिया तर आता फणस भरपूर जणांनी वडपौर्णिमेचे खाल्लेलेच असतात किंवा गावावरून सुकवून बिया घेऊन येतात, त्या लोकांनी अशा प्रकारे जर ही भाजी करून खाल्ली ना खूप छान होते. आता हे मी सर्व बिया बघा अशा प्रकारे सर्व सोलून घेते. हे बघा, अशा प्रकारे फोडून घ्यायच्या. हे बघा, मस्त असं ह्या छोट्या दगडने पण छान फुटले जातात. आता हे मी सर्व फोडते आरामशीर आणि सोलून घेते सर्व अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे सोलून मग पाण्यात घालून घ्यायचे. आता हे मी सर्व सोलते आणि मग पाण्यात घालून घेते. आणि हे हे तर मी दरदरीत वाटून घेते आणि जवला पण आपल्याला थोडासा असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण मस्तपैकी बिया फोडून सालं वगैरे करून साफ आणि मी दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं. याच्यामध्ये जो सफेद सफेद बटाट्याला कसा स्टार्च असतो तसं याच्यात पण स्टार्च निघतो, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतले. आणि आता चला आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आता मी ज्यामध्ये ते आपल्याला हे बडा म्हणजे फणसाची बी घालून जो जवळा करायचा आहे त्यातच आता हे मी थोडंसं असं जवळा भाजून घेते. अशा प्रकारे भाजला ना तर आपली भाजी खूप छान होते. आणि जर तुम्हाला साठवणीचं ठेवायचं असेल तर मी त्याआधी मी थोडंसं लाईटली बारीक गॅस करून हे सर्व भाजून घेतलेले आहेत. बोंबील म्हणा, जवळा म्हणा, कर्दी म्हणा, आणि मग हे पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि त्यामुळे ते कसं वर्षभर किंवा पाच सहा महिने व्यवस्थित राहतं. त्यामुळे थोडंसं भाजलेलं मी आणि आता हे मी व्यवस्थित जरा भाजून घेते.
हे बघा, छान असं आपलं हा जवला भाजला गेलेला आहे. आता आपण काढून त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि बाकीचं करायला घ्यायचं. आता मी गॅस जरा बारीक करून हे काढून घेते, पाण्यामध्ये ठेवते. हे बघा, जवला आपण आता व्यवस्थित असं पाण्यामध्ये ठेवला आहे आणि नंतर एक दोन पाणी धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये माती वगैरे असते ना, त्यामुळे आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे ग-, पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये हे मी मोठे दोन कांदे घेतले. बघा, तुम्ही अशा पद्धतीमध्ये एकदा करून बघा, खूप छान लागते ही भाजी. आपण तर आपल्या आईवडिलांच्या म्हणजे हातामधली भाजी करून खाल्लेली आहे. हे बघा, यामध्ये कांदा घातला आहे. अशा भाज्या जास्त करून पावसामध्येच बनतात. तर आमची आई तर गावावरनं बिया वगैरे सुकवून आणायची आणि पावसामध्ये अशा भाज्या व्हायच्या जास्त करून. ज्यावेळेला आपल्याला मच्छी वगैरे मिळत नाही ओली, त्यामुळे सुकी मच्छी अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आता हा कांदा आपल्याला थोडासा असा व्यवस्थित लाल होऊ द्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा असा छान असा नरम झाला आहे आणि थोडा लाल झाला आहे. यामध्ये आता हे मी एक मोठा टोमॅटो बारीक करून घेतला आहे, तो घालून घेऊया. छान असा परतून घेऊया. मी लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर ह्याचं जे आपण ते ख-, ठेच्यासारखं असतं ना दरदरीत असं, ते मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. हे पण यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे पण आता छान परतूया. तुम्ही अश-, अशा पद्धतीमध्ये ठेच्यासारखं करून बघा, खूप छान लागते ही भाजी. अगदी दोन मिरच्या घेतल्या, जास्त नाही. मिरचीमुळे थोडासा आपला जो टेस्ट असते म्हणजे आपली भाजीला चांगला असा फ्लेवर येतो, येतो, छान चव येते अशी भाजीला. कढीपत्ता वगैरे असं व्यवस्थित असं बघा दरदरीतच हे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, तर मी मसाले घालून घेते. हे बघा, आता मी यामध्ये मिरची घातली आहे, त्यामुळे मसाला फक्त दीड चमचा असा मसाला घालून घेते. हे बघा, गरम मसाला एक चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा. आणि आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मसाले यामध्ये शिजू द्यायचे व्यवस्थित. आणि त्यासाठी आता मी थोडंसं ह्यावरती झाकण मारून घेते. हे बघा, यावर दोन मिनटं झाकण ठेवूया. हे बघा, आता कांदा आणि टोमॅटो आपण असं मस्तपैकी दोन मिनटं शिजवलं. तेल पण बघा छान सुटलंय. आता आपल्याला ह्यामध्ये फणसाच्या बिया आणि जवला घालून घ्यायचा आहे. तर आता आपण ह्यामध्ये फणसाच्या ह्या बिया व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या, त्या घालून घेऊया.
जवला पण आपण छान असा धुवून पिळून वगैरे घेतलाय, तो घालून घेऊया, कारण ह्यामध्ये माती असते ना, त्यामुळे. ही अशी भाजी फणसाच्या बियामध्ये जर तुम्ही बोंबील, कर्दी किंवा सोडे असतात ते जरी केले तरी खूप अशा पद्धतीत केला तरी खूप छान होते, किंवा तुम्ही वाटप कांदा खोबऱ्याचं वाटप घालून केलात तरी खूप छान होते. आता हे मी परतून घेते आणि हाताबरोबर ह्यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व व्यवस्थित लागलं जाईल. हे बघा, यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. जास्त नाही घालायचं, थोडं घालायचं, आपल्याला वाटल्यास नंतर आपण घालू शकतो. आणि भाताबरोबर मच्छी बोललं तर कोकम आलंच, त्यामुळे कोकम हे घातलंच पाहिजे. आणि व्यवस्थित असं आता परतून घेऊया. आता हे बघा, फणसाच्या बिया शिजायच्या आहेत म्हणून ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. आता मी हे एक ग्लास पाणी घालून घेते आणि व्यवस्थित असं आपल्याला म्हणजे फास्ट गॅस करून व्यवस्थित असा कड येऊ द्यायचा आणि नंतर बारीक बारीक गॅस करून शिजवून घ्यायचे. आणि जर तुम्हाला सकाळच्या डब्याच्या ही भाजी हवी झाली तर हे तुम्ही फणसाचे बिया आहे ना असे फोडून वगैरे बारीक करून आहे ना थोडंसं वाफवून घेतले किंवा उकडून घेतले तरीही तुमची भाजी पटकन होऊन जाईल. आता ह्यावरती झाकण ठेवून आपण एक कड काढून घेऊया. तर ह्यावरती मी झाकण ठेवते आणि कड काढून घेऊया. एक फास्ट गॅसवरच कड काढून घ्यायचा. हे बघा, आता आपण कड काढून घेतलाय फास्ट गॅसवरती आणि या फणसाच्या बिया व्यवस्थित शिजणार आहेत, नाही शिजणार असं नाही आहे, व्यवस्थित शिजले जातात. आता आपल्याला बारीक गॅस करून झाकण मारून हे व्यवस्थित आता शिजवून घ्यायचे. आता हा मी गॅस बारीक करते आणि शिजवून घेते आणि मध्ये मध्ये आपण हे ढवळून बघायचं भाजी होते का. हे बघा, आता ह्यातलं मस्त असं पाणी आटत आलं आणि आपल्या बिया पण बघा, मी असं बघितलं ना, हे बघा छान अशा आपल्या बिया शिजल्या जातात वाफेवरती आणि अजून त्या छान शिजणार. हे बघा, अजून दाखवते. हे बघा छान शिजल्या गेल्यात. हे बघा, आणि आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत अजून त्या चांगल्या शिजल्या जातात. जास्त काही असा वेळ लागत नाही. बारीक गॅसवरती तुम्ही शिजवलं, एकदा फास्ट करून कड काढू द्यायचा आणि नंतर बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचे. आता आपल्याला ह्याच्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजू देऊया. आपल्याला सुकी भाजी करायची आहे ना, त्यामुळे. हे बघा, आता भाजीतलं बहुतेक पाणी आटत आलं आहे. त्यामध्ये आता मी हे ओल्या नारळाचा किस घालून घेते. हे बघा, तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घालू शकता. आता आम्ही मालवणी बोललो तर बहुतेक करून भाज्यांमध्ये ओलं खोबरं हे माझं असतंच. हे मी अर्धी मूठ जायसारखं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित अजून ह्यामध्ये व्यवस्थित मीठ मसाला लागला गेला पाहिजे. अजून थोडा वेळ ठेवून देऊया.
हे बघा, सर्व पाणी आटलं गेलं आणि आपली छान अशी भाजी झाली आहे. आणि थंड झाल्यावर पण ती अजून छान अशी सुकली जाते आणि फणसाच्या बिया पण व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेतला आणि त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. असली घालातली नसली घातली तरी पण ही सुका जवळा किंवा सुका बोंबील सर्व भाज्या छानच होतात सुक्या मच्छीच्या. हे बघा मंडळी, छान अशी फणसाच्या बियामध्ये जवळा घालून आपणास भाजी दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.